शाहूवाडी तालुक्यात बाप्पांचे उत्साहात आगमन, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने आसमंत दुमदुमला. संपूर्ण शाहूवाडी तालुक्यात आज विघ्नहर्ता गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात झालं. सकाळपासूनच बाप्पांना घरी आणण्यासाठी लहानग्यांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वच भाविकांची गर्दी झाली. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने आणि ढोलताशांच्या गजराने अवघा आसमंत दुमदुमून गेला होता. आता पुढील काही दिवस तालुक्यात गणराज्याचं असून घरोघरी सुखकर्ता दुःखहर्ता यासारख्या आरत्या आणि गणेश भक्तिपर गीतांचा जागर सुरू झाला आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मलकापूर, शाहूवाडी, बांबवडे येथील बाजारपेठांमध्ये मोठी उलाढाल दिसून आली. गणेश मूर्ती, पूजा साहित्य, सजावट साहित्य आणि मिठाई खरेदीसाठी भाविकांची मोठी गर्दी झाली. उत्सवाच्या उत्साहामुळे बाजारपेठांना एक वेगळीच रौनक आली आहे आणि या काळात संपूर्ण जनजीवन बाप्पामय झालं आहे. आज सकाळपासून घरोघरी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. बाप्पांच्या आगमनासाठी केलेली आकर्षक सजावट पाहण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.